सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची लेखी परीक्षा म्हणजे पूर्ण झाली, then उत्तर तालिका आली आणि उत्तर तालिकांवरती ऑब्जेक्शन घेईपर्यंत प्रोसेस झालेली होती. आता सुधारित उत्तर तालिका कधी येणार, काय येणार, निवड प्रोसेस असेल, कट ऑफची भीती असेल, कट ऑफ हाय लागणार का कमी लागणार का, त्याच पद्धतीने कोणत्या कास्टचे कोणत्या समांतर आरक्षणाचे कट ऑफ कमी लागणार आहेत किंवा इतर संपूर्ण विश्लेषण जे आहे की समांतर आरक्षणाचा इफेक्ट सुद्धा सर्वसाधारण जागेवरती कशा पद्धतीचा होतो किंवा कशा जागा खाल्ल्या जातात, अशा पद्धतीने संपूर्ण विश्लेषण जे आहे सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी, जे की तिन्ही घटकांसाठी चालक, कारागृह आणि then constable, अशा पद्धतीने संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सो ते जर तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताचा विषय खूप महत्वाचा की पुणे कारागृह हा विषय, आणि परवाचा एक व्हिडिओ काही म्हणण्यापेक्षा जास्त मुलांना झोंबलेला होता की सर काय सांगतायत, म्हणजे रद्द होणार आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. तर त्याच्यामध्ये काय सांगितलं हे कोणी बघितलं नाही. सुरुवातीला 2-3 मिनिटं बघितलीत, सोडून दिलीत आणि परत वरती शहाणपण शिकवायला मला चालेल मुलं विद्यार्थी सांगतोय. आणि मग त्यांना मी माझ्या भाषेमध्ये जो रिप्लाय दिलाय तो त्यांना पटला आणि ते नंतर त्यांना कळालं की नाही असा विषय आपण व्हिडिओ पूर्ण पाहायला पाहिजे होता. म्हणून सांगतोय की व्हिडिओ पहिला पूर्ण पाहत जावा आणि मगच टीका टिप्पणी किंवा जे काही तुम्हाला गायडन्स करायचं असेल ते करू शकताय. सो एक लक्षात ठेवा, आजकाल मी मैदानात उतरलेलो नाहीये. 15-16 वर्ष आयुष्याची एकदम लहान वयापासून सांगतोय, जी यामध्ये घालवलेत ते कुठं आज मी वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. कोणत्याही पद्धतीने हातामध्ये नोट्स नाहीयेत, पण सगळे GR, सगळे बिनतारी संदेश, सगळं मार्गदर्शन मुंबईचं असेल, पुण्याचं असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील किंवा महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम असतील किंवा तरतुदी असतील, ह्या सगळ्या तोंडपाठ आहेत, विषय नाही, समोर हातही धरू शकत नाही. म्हणून लक्षात ठेवायचं, 2021च्या बॅचची 8000 मुलं घेऊन 7 महिने फिरलेलो होतो, लक्षात ठेवायचं. एवढा विषय सोपा नाही येतो. समज काय म्हणतोय, त्यामुळे पहिला व्हिडिओ शेवट पण बघत जावा आणि मगच बाकी सगळ्या गोष्टी करा, कारण की तुमच्या केअरसाठी, तुमच्या काळजीसाठी तो व्हिडिओ होता, पण तुम्हाला तो समजलेला नव्हता आणि मग तिथं तुमची शिकार झाली. मग तुम्ही कदाचित मग रागाने चिडून निघालेला पण असाल, तिथून व्हिडिओ सोडला पण असाल, त्याचं नुकसान तुम्हाला कळणार नाही भविष्यामध्ये, लक्षात ठेवा. सो त्याच्यावरती थोडंसं मार्गदर्शन करतो की त्या व्हिडिओचं मिनिंग काय होतं आणि काय होणार आहे आणि कशा पद्धतीनं समाजामध्ये कशा बातम्या पसरवल्या जातात आणि त्याचा फायदा कोण घेतं आणि त्याचा फायदा कोणाला होतो आणि नुकसानाला कारणीभूत कोण ठरते हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जे काही टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुप आहेत ते सगळेच्या सगळे जॉईन करून घ्यायचं आहे, की जिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर परवाचा त्याच्या आधी विषय असा होता की 513 जागा ज्या की पुणे कारागृहाला आहेत. कंपीकृत आरक्षण आणि सर्व समांतर आरक्षण त्याच्यामध्ये जातो आणि कास्टनुसार म्हणायचं आहे. तर कंपीकृत आरक्षण आणि तुमच्या कास्टच्या जागा अशा पद्धतीनं प्रत्येक कास्टच्या मुला मुलींच्या जागा मी समजून सांगितलेल्या होत्या की 513 जागा आहेत आणि ज्या मुलांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या घटकामध्ये हार झालेली आहे आणि पुणे कारागृहाचं जे ग्राउंड पेंडिंग आहे 2022-23चं, त्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तो होता की समाजामध्ये परिस्थिती काय आहे, कोणी पसरवली परिस्थिती आणि ह्याला कारणीभूत कोण ठरणार आणि हार कोणाची होणार आहे हे समजून सांगितलेलं होतं. पण आमच्याकडे वेळ कुठे आहे सर, आमच्याकडे वेळच नाही तेवढा. आम्ही फक्त सीतावरून भाताची परीक्षा करणारी माणसं आहे सर. पूर्ण शीत पहिला बघा कशा पद्धतीने, कुठं कट झालाय का बघा, त्याला कुठं डाग लागलाय का बघा आणि मगच त्याच्यावरून त्याची परीक्षा घ्या आणि मग जे काही असेल पुढच्या गोष्टी त्यानंतरच्या लक्षात ठेवा. त्यामुळे अशा पद्धतीने एक कळकळीची विनंती करतोय की जे काही असेल मार्गदर्शन ते पूर्ण बघा आणि मगच बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला कळाली असेल की इथं शेवटचा जो मुद्दा आहे हार कोणाची होणार, त्या हारमध्ये तुम्ही आहात, लक्षात ठेवा. आता हे का कशासाठी हे आपण कंटिन्यू बघणार आहोत. तर 2022-23ची पोलीस भरती जी सुरू झाली, सुरुवातीच्या पिरियडमध्ये एवढी फास्ट प्रोसेस झाली की बघायला नको. मग बाकी सगळ्या जिल्ह्याची प्रोसेस पूर्ण होऊन निकाल, डीव्ही बीव्ही सगळं जॉईनिंग बिनिंग झालं, मेडिकल झालं, ट्रेनिंग चालू आहे. 2-3 महिन्यामध्ये पोरं पण रिटर्न येतील ट्रेनिंग करून. ते मी आधी पण सांगितलं होतं की मुंबई पुण्यापेक्षा बाकीच्या जिल्ह्यांचं ट्रेनिंग पूर्ण होऊन मुलं लवकर जॉईनिंग होतील, त्यांचं सगळी प्रोसेस लवकर होईल आणि ते झालेलं आहे आणि होत आहे. त्याच पद्धतीने मुंबईला वेळ लागणार तर मुंबईला वेळ होत आहे आणि त्याच पद्धतीने पुणे कारागृहाला त्याच्यापेक्षा वेळ होणार तर वेळ होत आहे. सगळ्यात त्रासदायक ग्राउंड, मी वारंवार प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय पुण्याच्या बाबतीत की सगळ्यात त्रासदायक ग्राउंड हे ठरलेलं आहे पुणे कारागृहाचं ग्राउंड किंवा घटक. यांनी कोणत्याही पद्धतीने मुलांचा विचार न करता, कोणतेही परिपत्रक न काढता हे जे काही अधांतरित ठेवलेत मुलांना, त्याचं नुकसान मेंटली, मानसिक, बिनसिक सगळ्या गोष्टींचा त्रास त्या मुला मुलींना होतोय. आणि फक्त तो मुला मुलींना नाहीये, त्याच्या प्रत्येक कुटुंबाला तो त्रास आहे, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल 1 लाख अर्ज आपण पकडलेले होते मागं मी पुणे कारागृहाला 513 जागांसाठी. तर 1 लाख अर्ज जे 2-2 आई बाप पकडा, एक आई आणि एक बाप त्याचा, अशा पद्धतीने जवळजवळ 3 लाख लोकांना हा मानसिक त्रास होता की माझं पोरगं कधी लागणार म्हणून तिकडे आईबाप डोक्याला हात लावून बसले आणि इकडे हा मुलगा मुलगी ग्राउंड झुजून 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 शूज फक्त बदलतोय, पण ह्यांचं काय सुरुवात करण्याचा विषयच नाही. सो अशा पद्धतीनं 1 लाख फॉर्म मिनिमम पकडलेत आपण, 513 जागा आहेत, 194.93 मुलं ही एका जागेमाग आहेत, एका जागेमाग आहेत, लक्षात ठेवा. याचा पण हिशोब तुम्हाला सांगितला. याचा एकच रिझन होतं की तुम्हाला स्पर्धा कळायला पाहिजे. तुम्हाला शेवटच्या घटकांमध्ये सुद्धा स्पर्धा कळत नसेल तर तुम्ही हार होणार एवढं लक्षात ठेवायचं. तुमची हार 100% होणार आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तेच सांगितलं की समाजामध्ये परिस्थिती काय आहे, तर समाजातील काही लोक जे आहेत, काही घटक जे आहेत, त्यांनी आपले विद्यार्थी, आपली मुलं, फॉर एक्झाम्पल काही अकॅडमी असतील, प्रायव्हेट काहीतरी गोष्टी असतील, आपली मुलं कशी लागतील तर त्यांना सोशल मीडियापासून लांब ठेवलं जाते. एक म्हणजे अकॅडमी म्हणजे काय सांगतोय तुम्हाला, अकॅडमी म्हणजे काय, आम्ही चालवते बघितले 26 वर्ष आम्ही सुद्धा एका विविध फील्डमध्ये स्पोर्ट्सच्या माध्यमातून टॉपला लक्षात ठेवायचं.
सो आम्हाला माहिती आहे की सोशल मीडियापासून पोरं लांब ठेवली की त्यांना कोणताही साप चावत नाही. आणि जो गायडन्स करतोय त्यानं जर सांगितलं की रद्द होणार आहे, रद्द होणार आहे, मग काय होतंय, 48 मार्कांचा प्रॅक्टिस करणारा पोरग आळसात जाते आणि 40 वर येते, कळतच नाही काय झाला विषय. आणि सर अचानक ग्राउंड लागलं, सर कळालंच नाही मला, असं कसं काय, हे सांगत होते ते हे सांगत होते, ग्राउंड होणारच नाही, रद्दच झाली, त्या भरती म्हणत ते जागा म्हणे पुढं कन्वर्ट होणार म्हणे. हे अशा सगळ्या पद्धतीने प्रूफ देऊन की मुलांची मानसिक स्थिती बघडवण्याचा प्रयत्न ही लोक करत आहेत. त्यामुळं किती कुणाला मानायचं हे सगळं तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवा. तुमचे आयुष्य आहे, तुमची वर्दी आहे, तुम्ही मिळवणार आहे, तुम्ही घासणार आहे, तुम्ही झिजणार आहे, तुम्ही जिंकणार आहात, तुम्ही हारणार आहात. सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. पण कोणाला जवळ ठेवायचं कोणाला लांब करायचं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. त्यामुळे ज्यांना कोणताही सोर्स नाहीये, कोणीही गुरु नाहीये, कोणी सोबत नाहीये, त्यांची लाईफ ही अशा पद्धतीने आहे. हा हा सांगतोय, तो तो सांगतोय, ती ह्या सांगते, हे असंच जाणार आहे तसंच जाणार आहे, आणि ग्राउंडच होणार नाही, रद्दच झाली. रद्द झाली ही समाजानं केले, समाजातील घटकांनी केलेत. मास्टर विशाल सर नाही बोलले अजूनपर्यंत, कारण मास्टर विशाल सरांनी 7 RTI टाकले डिपार्टमेंटला, एकच माणूस आहे फक्त. 7वा RTIला त्यांनी चांगला रिप्लाय दिला की येणाऱ्या काळामध्ये भरती सुरू होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी आपण करणार आहोत. अशा पद्धतीने RTIला आले उत्तर, लक्षात ठेवा. हे ऑफिशियल डिपार्टमेंटकडनं आले. एवढे कॉल मेसेज केलेत, व्हॉट्सअप मेसेज केलेत, मेल केलेत, अजूनही रिप्लाय त्यांनी द्यायला नाहीये. पण पोरांना गेली 20 दिवस झाले डोकं फोडून सांगतोय की बाबांनो एकत्र या, एकत्र या. 8 दिवसांमध्ये सुद्धा काही ना काही करून त्यांच्यामध्ये चेंजेस करावे लागतील, एवढं आपण प्रोसेस करू शकतो. एवढी ताकद आपल्या सोशल मीडियामध्ये, एवढी ताकद आपल्या एकीच्या बळामध्ये. पण मला काय गरज नाही, झालं तर झालं, नाही झालं पुढे 2-3 महिन्यामध्ये भरती आहे, विषय नंतर बघूयात, असं प्रत्येकजण करत बसलंय. आणि 20 दिवसामध्ये 800 ते 900 मुलं एकत्र आलेत. झालं युनिटी आपली, ह्याच्या पुढे आपली युनिटी नाहीये. लढायला माणूस चांगला आहे तुमच्यासोबत, फायदा घ्या. 2021च्या बॅचनं बघितले कशा पद्धतीने काय असते आणि कुणी साथ दिलेली आणि कुणी सोडलेली, मध्येच सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. कोणी उभा राहिलं नव्हतं सोबत, कुणीही. त्यावेळी एकटा होतो सगळ्यांना घेऊन महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं अजूनही सांगतोय, वेळ गेलेला नाहीये. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहची लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही पहिला ग्रुप जॉईन करा. पूर्ण सगळा महाराष्ट्र हलवून टाकूया आपण. काय एवढा विषय नाहीये, एवढा अवघड नाहीये, सगळं करता येते. पण तुमची युनिटी पाहिजे. कमीत कमी 5-6 हजार मुलं एकत्र यायला पाहिजेत. बाकीचे प्रोसेस मी बघेन, कसं करायचं, कसं मेल मोहीम करायची, कसं पत्र लिहायचे, कसं भेटायचं, कुठं काय करायचं, सगळ्या गोष्टी मी करेन. 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये हे सगळं प्रकरण मिटवून टाकू शकतो आपण. पण मुलांमध्ये युनिटी नाहीये, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. पुणे कारागृहाबद्दल मला जेवढे काही विद्यार्थ्यांनी मेसेज केलेत की सर काय होणार, काय होणार प्लीज सांगा, त्यांना मी हे माझं मन मांडलेलं आहे, माझं मत सुद्धा मांडलेलं आहे की बाबा यांची परिस्थिती काय आहे. सो हे झालं त्यांच्यासोबत. पण आताच्या घडीला XYZ व्यक्तींनी हे सगळं पसरवलं की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार नाही. लक्षात ठेवा, 194 मुलं कॉम्पिटिशनला आहेत, 100 मुलं इथंच कटणार आहेत या भीतीमुळे, एका मेसेजमुळे लक्षात ठेवायचं. आणि ते कटायला नको पाहिजे, लक्षात ठेवा. जे तुमच्यासारखे आहात, जे आपल्याला फॉलो करतात, त्याचं एकच मिनिंग होतं, एकच मिनिंग होतं त्या व्हिडिओचं. तुम्ही त्याचा उलटाच अर्थ घेऊन टाकला, उलटाच अर्थ घेऊन टाकला. पहिला माणूस ओळखायला शिका आणि मग त्याच्यावरती टीका करायला शिका. हा विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळे 194 पैकी 100 मुलं जर ह्या भीतीने कटली तर कॉम्पिटिशन लागली 94 मुलामध्ये.
मग त्याच्यामध्ये परत आणि कट ऑफ फिजिकलचा त्यातनं सगळी काढतील आणि 10-10 मुलं घेतील, झालं. मग परत लेखीला 1000 प्रमाणात मग पुढे सगळ्या प्रोसेस वेगळ्या आहेत. पण कॉम्पिटिशन कमी कशी करायची, समाजामध्ये भीती कशी पसरवायची, जेणेकरून मुलांमध्ये आळस कसा तयार होईल आणि मुलं ग्राउंडपासून परावृत्त कसे होतील, हे सगळं डोकं आहे सगळं लक्षात ठेवा. आणि ह्याची हानी ही तुम्हाला 100% होणार आहे आणि हे व्हायला नको म्हणून तो व्हिडिओ होता. आणि आताही सांगतोय की अजिबात कुणावरती विश्वास ठेवू नका. पुणे कारागृहचं ग्राउंड हे सुरू होणार, व्हायलाच पाहिजे. आणि जर नसेल तर त्यांना ऑफिशियल कारणं द्यावे लागतील, ते पण सांगितलं का कशा पद्धतीनं. भरती कोणत्या टप्प्यावरती रद्द होऊ शकते, कारण की ऍड पाडताना हे पॉईंट असतातच, आम्हालाही माहित आहे, 15-16 वर्ष यातच आहे आम्ही, त्यामुळं रद्द होऊ शकते नाही असं मी म्हणू शकत नाही. पण त्या घटकातील त्यावेळीची सगळी भरतीचे सगळे घटक पूर्ण झालेत, मग एकच घटक का रद्द, हा विषय खूप महत्त्वाचा. दुसरा मुद्दा, ठीक आहे आपण कॅन्सल करायचं म्हटलं तर काय कारण आहेत, तर पहिलं कारण म्हणजे नैसर्गिक आपत्ती. कोणती आपत्ती आहे, कोणती आपत्ती आहे? काय महाराष्ट्र निम्मा बुडालाय, पुरात बिरात अडकलाय, काय झालंय? दुसरी व्हायरस बिरस आहे, काय झालंय? एकतर महाराष्ट्र शासनानं, एखाद्या ठराविक राज्यानं किंवा WHO जी संघटना आहे त्यांनी तर महामारी घोषित करायला पाहिजे किंवा काहीतरी घोषित करायला पाहिजे, तर आणि तरच लक्षात ठेवायचं, समजलं. तिसरी गोष्ट कायदा सुव्यवस्था. काय झालंय पुण्यामध्ये, काय झालंय पुण्यामध्ये, कुठं काय आहे? चौथी गोष्ट ग्राउंड उपलब्ध नाही, हे नाही ते नाही, सगळं संपलंय आहे, सगळं रिकामं, काही प्रॉब्लेम नाही. बरं मग एवढ्यापैकी काय मग प्रॉब्लेम काय आहे, मग का होणार नाही? मग त्यांना कॅन्सल करायचं असेल तर रिझन दाखवावं लागतील, कारणं दाखवावं लागतील, त्याला मग ऑफिशियल परमिशन घ्यावी लागेल आणि मगच ऑफिशियल सगळ्या गोष्टी पुढे कराव्या लागतील. या प्रोसेस आहेत, या स्टेप्स आहेत. असं उठलं आणि कॅन्सल करण्याचा अधिकार कुणाला नाही आहे एवढं पटकन, समजलं काय? कारण त्यांनी सुद्धा विचार करतात तुमचा, फक्त ते आता आउट होत नाही आणि काही दिवसांमध्ये होऊन जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जरी कॅन्सल झालं तरी सुद्धा एक गोष्ट सांगतो खूप महत्वाची, कॅन्सल होणार नाही अजून पण सांगतोय, कुणीही विश्वास ठेवू नका, तरी पण सांगतोय पुढच्या 3 महिन्यामध्ये आहे ना परत दुसरं युद्ध, त्यासाठी उपयोग होईल ना, असा विचार करा आणि तयारी करा ना. मी माझ्या पोरांना सांगतोय काय चालू आहे. तर माझ्याकडे सुद्धा पुणे कारागृहचे आहेत भरपूर, ऑनलाईन बॅच ऑफलाईन बॅचला पण आहेत, आणि निकाल नाद नाही करायचा आपला, समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तुम्ही काय घ्याल, तुम्ही कसं पद्धतीनं तुम्ही त्याला बघाल, त्याच्यामध्ये तुमचं यश आहे, लक्षात ठेवायचं. आता जरी 1% नाही झालं समजा, तर 2-3 महिन्यामध्ये पुढे आहे ना, तुझे 42 मार्काचा 46 मार्क होतील ना, तुझं जे 100 पैकी 80 मार्काची लेखी आहे ती 90 होईल ना, पॉसिबिलिटी वाढेल ना, वर्दी भेटेल ना. पुढं सांगतोय पुढच्या भरतीला 200+ मुलं आहेत एका जागेमागे, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सांगतोय 200+. आणि ह्याच्यामध्ये परत आदिवासी विभाग आहे आणि ST कॅटेगरीतली जे हाईटला सूट दिलेली 5-5 सेंटीमीटरची मुलं आहेत ती सुद्धा 1.5 लाख मुलं ह्याच्यामध्ये ऍड होणार, लक्षात ठेवायचं. हे गणित सगळी वेगळी आहेत, समोर काय म्हणतोय. त्यामुळे ही जी धडपड आहे बोलण्यातली किंवा समजावून सांगण्याचा विषय आहे तो पहिला समजून घ्या आणि मग यशापर्यंत जावं, लक्षात ठेवा. यश सोपं आहे, एवढं पण अवघड नाहीये, फक्त तुमच्या हातात आहे सगळ्या गोष्टी. तुम्ही चुकीच्या मार्गांचा अवलंब करताय, प्रॉपर पूर्ण पेरणी बिरणी करून मशागत करून तुम्ही ज्यावेळी पीक खुरपायला, पीक ज्यावेळी कापायला येते त्याच वेळी तुम्ही राजीनामा देऊन टाकताय. मग ते पक्षी बिक्षी खाऊन टाकणार सगळं, तुमचं पीक सगळं खाऊन टाकणार.
समज काय म्हणतोय? सो तुमची जागा कोणी खायला नको, त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये पुणे कारागृहाचं ग्राउंड चालू होणार आहे, त्याला फोकस करा. समज काय म्हणतोय? आणि ह्याच्या आधी सुद्धा काही साप सोडलेले होते की तिथल्या तिथल्या ग्राउंडवरती, जिथं आता ह्याचं ग्राउंड आहे, पुणे कारागृहाचं ग्राउंड आहे, तिथं स्पोर्ट डेचं वगैरे ग्राउंड आखलेलं होतं. मी आधी पण सांगतोय, आम्ही जिल्हा लेवलपासून इंटरनॅशनल लेवलला मी काम करतोय, मलाही माहिती आहे. ग्राउंडच्या मॅपिंगवरनं जे काही गोष्टी असतील, ओके, ग्राउंडची आखणी असेल किंवा बाकी सगळंच, तर तिथं त्याच्यावरनं समजते की ग्राउंड कशाचं आहे. काही लोकांनी स्वतःचं नाव कमवायला बाकी करायला व्हिडिओ केले, टाकून दिले, होणार होणार होणार, कुठं होणार, कुठं होणार, कुठं झालं, काही नाही झालं. समजलं? आणि सगळ्यात पहिला सांगत होतो की 26 तारखेनंतरचा विषय, 26 तारखेनंतर ग्राउंड आहे. आणि अजूनही तो जो मुद्दा आहे म्हणजे 26 तारखेनंतर फेबला कधी होणार, पहिल्या आठवड्यात, तो सुद्धा अजून क्लिअर नाहीये. त्यासाठी डिपार्टमेंटनं पहिलं परिपत्रक काढायला पाहिजे, त्यासाठी आपण त्यांना भाग पाडायला पाहिजे. एक काहीतरी गोष्ट सांगा आम्हाला की कॅन्सल करणार आहात की घेणार आहात, की घेणार असाल तर कधी घेणार आणि कॅन्सल करणार असाल तर कधी करणार आहे, हे सगळं ऑफिशियल द्यावं लागेल. त्यासाठी काम करावं लागेल, त्यासाठी एकत्र यावं लागेल, या गोष्टी आहेत. त्यासाठी आपला ग्रुप जो आहे पुणे कारागृहाचा तो जॉईन करावा लागेल. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, आता समाजामध्ये ह्या गोष्टी आहेत ते पसरवणार, कारण की प्रत्येकाचा स्वार्थ आहे, जिंकायचा आहे, आपली मुलं लावायची असतात, त्यामुळं इतर मुलांना भीती दाखवणं, अपोनंटला आपला जो अपोनंट असेल त्याला कशा पद्धतीने भीती दाखवायची आणि त्याचं 50% सामर्थ्य कसं कमी करायचं, या गोष्टी लय जमतात लोकांना, कारण की ते साथ देणारी कमी आहेत, वाट लावणारी जास्त आहेत, लक्षात ठेवा हे वाक्य. म्हणून तो व्हिडिओ झोमलेला होता, पण ते व्हिडिओ कुणाला झोमला, ज्यांनी अर्धवट बघितला, अर्धवट लोकांनी त्यांना झोमला. पण ज्यांनी मी मेसेज टाकला की तो पूर्ण बघा, आणि पूर्ण बघितल्यानंतर परत मेसेज आले की सर सॉरी चुकलं आमचं, तुम्ही आमच्यासाठीच बोललाय आणि हे बरोबर आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. पटकन ज्यांना वर्दी हवी आहे त्याच्यासाठी सांगतोय, आपण दुजाभाव करत नाही. तुम्ही ऑनलाईनची हे ऑफलाईनचं असं माझं कधीही नाही, आणि असतं ते एवढं धडपडत एवढ्या उन्हात बसलो नुसतं इथं तुमच्यासमोर. बरोबर काय म्हणतोय? एकच धडपड आहे यामध्ये कुणी, या एकाच मिनिंगनं तुम्हाला मी सांगतोय फक्त की हे अशा पद्धतीने सगळे प्रोसेस आहे, कुणीही अडकू नका. आता ज्याच्याकडे ही शेवटची संधी आहे, शेवटचं वर्ष आहे सर, आणि काही पण करून मला वर्दी मिळवायची आहे, या मुलांनी करायचं काय आता? तर पहिला ग्राउंड सुरुवात करा. ग्राउंडसाठी अतिशय महत्त्वाचे ऑफिशियल अनाउन्समेंट मी करतोय की 15 मिनिट दिवसांमध्ये, शेवटच्या 20 दिवसांमध्ये सुद्धा कमीत कमी 40, 42, 44 मार्क कसे घ्यायचे, याला टेक्निकली काही गोष्टी आहेत. म्हणजे आत्ताच्या 15 दिवसामध्ये कोणता वर्कआउट फॉलो करायचा, त्याच्यामध्ये 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल, शॉर्टपुट असेल, अशा पद्धतीने कुठला वर्कआउट फॉलो करायचा, घरातून बाहेर पडताना ग्राउंडला जात असताना कशा पद्धतीने जायचं, कोणते डाएट घ्यायचा, कशा पद्धतीने घ्यायचा, आज जात असताना कसं करायचं, स्टेप्स किती असणार आहेत, तुम्हाला कोणत्या पद्धतीने काय करायला पाहिजे, 100 मीटरला वेळ कमी असतो तर काय करायला पाहिजे, 800 मीटर त्याच पद्धतीनं 1600 मीटर 3 टाईप्समध्ये रनिंग कसं करायला पाहिजे, शॉर्टपुटला कशा पद्धतीने थ्रो असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असेल, ह्या टेक्निकली गोष्टी सांगण्याचा प्रयत्न आपण ऑनलाईन फिजिकल बॅचमध्ये शेवटच्या 15 ते 20 तर शेवटच्या 15 दिवसामध्ये सुद्धा जिंकता येतं. ते जिंकायचं कसं याच्यासाठी सुद्धा तुम्हाला सगळं मार्गदर्शन असणार आहे त्या ऑनलाईन फिजिकल बॅचमध्ये. अतिशय महत्त्वाचं आहे. हार्डवर्क तर तुम्ही केलेलंच आहे, सातत्य तुम्ही केलेलंच आहे, फक्त टेक्निकली काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे तुमची हार इथं होते, लक्षात ठेवा.
फिजिकल हे मॅक्झिमम कसं काढायचं हे तुम्हाला मार्गदर्शन हे ऑनलाईन फिजिकलमध्ये होईल. शेवटच्या 15-20 दिवसाचं पॅटर्न किंवा टाइम टेबल शेड्यूल असेल किंवा डायट असेल, कसं बाहेर पडल्यापासून जिंकून येईपर्यंत ग्राउंडला संपूर्ण शेवटच्या इव्हेंटपर्यंत कशा पद्धतीनं आपल्याला बिहेव करायला पाहिजे ह्याचं मार्गदर्शन होणार. आणि त्याच पद्धतीनं अजून एक की ग्राउंड झालं म्हणजे विषय संपत नाही. ग्राउंडचा रेशो लेखीचा रेशो 1:2 ह्या प्रमाणात असल्यामुळं आपण लेखीची सुद्धा जोरात तयारी करून घेतोय, लक्षात ठेवायचं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपली जी PDF आहे पुणे कारागृह रिलेटेडची जी एकदम म्हणजे महत्त्वाची PDF आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 2450 प्रश्न आहेत आणि त्यातले 18 ते 20 प्रश्न हे पुणे कारागृहाला यायला पाहिजे. जसे की मुंबईला आपण करून दाखवलेलं होतं, मुंबईला चालकला 17, त्याच पद्धतीने कारागृहाला 19 आणि then कॉन्स्टेबलला 22 प्रश्न आपल्याला आले होते. आणि 2450 जी PDF आहे, लक्षात ठेवा, 2 PDF आहेत त्या तुम्हाला आपण अवेलेबल करून दिल्यात आणि लिखित स्वरूपात आहे, लक्षात ठेवा. आणि अतिशय महत्त्वाचे, ज्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग दोन्ही गोष्टी सोडून बाकी सगळंच जे अवघड होते मुलांना, GK GS असेल, चालू घडामोडी असेल, मराठी व्याकरण असेल, अशा पद्धतीनं सगळेचे सगळे घटक आपण कव्हर केलेले आहेत. अतिशय महत्त्वाचं लक्षात ठेवा, कोणीही कोणत्याही पद्धतीने बाहेरचा सोर्स वापरायची गरज नाही. सो ज्यांना ती PDF हवी असेल आणि ज्यांना वर्दी हवी असेल, आत्तापासूनच तयारी करायची असेल तर त्यांनी एक काम करायचं आहे. ज्यांना PDF हवी असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त एक मेसेज करा, सर पुणे कारागृहची PDF please send करा, एवढंच करा. तुम्हाला आपली टीम मदत करेल, प्रोसेस सांगेल ती पूर्ण करा आणि मग लगेच मिळाल्या मिळाल्या अभ्यास जोरात चालू करा. पुढचा निकाल कसा लावायचा ते आपण बघूया. मी आधीच सांगितले या पुणे कारागृहामध्ये 100 मुलं आपली असायला पाहिजे, काही पण करू आणि ते टार्गेट पकडून ते फिजिकल ऑनलाईन बॅच आणि त्याच पद्धतीने ही PDF जी आहे लिखित स्वरूपात नोट्स म्हणतोय त्या सगळ्या तुम्हाला दिल्या जातील, सगळ्याच्या सगळ्या. त्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे, कुठेही जायची गरज नाही, कुणाकडेही जायची गरज नाही. वर्दी का मिळत नाही दाखवून देऊयात आपण ह्या महाराष्ट्राला शेवटच्या 15-20 दिवसामध्ये सुद्धा. फक्त एक गोष्ट आहे, जे मगापासून साप सोडलेले लोक आहेत त्यांच्यापासून लांब राहायचं आहे आणि आपला पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि मगच सगळ्या गोष्टी विचार करत जावा, कारण तो व्हिडिओ पाठीमागचा हा तुमच्यासाठी होता, तुमच्या वर्दीसाठी होता, तुमच्या काळजीसाठी होता आणि आताही तीच काळजी, तीच वर्दी आहे, सगळं तेच आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तो जो विषय झालेला परवा व्हिडिओ इनकम्प्लीट बघितल्यामुळे मुलांचे जे प्रश्न आले आणि त्याच विद्यार्थ्यांनी परत आणि परत सांगितले की सॉरी सर, आमचं चुकलंय, तुम्ही म्हणत होतं ते वेगळं होतं आणि आम्ही समजत होतो ते वेगळं होतं. रद्द होणार नाही, अजिबात होणार नाही. आपल्याला तयारी करायच्या जोरात, शेवटचा घटक आहे, शेवटची संधी आहे. 2022-23 हे आपल्या हातात होतं, अजूनही आहे शेवटच्या संधीमध्ये. नाहीतर 2024ची सुरू व्हायला 2025 मिड येईल, ते निकाल बिकाल हे ते 2026ला तुम्ही जॉईनिंग होणार. मग बघा काय करायचं, तुमच्या हातात तुमचं यश आहे, त्याला किती जवळ घ्यायचं आणि त्याला किती टाच मारून किंवा लात मारून लांब करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. सो ज्यांना ज्यांना PDF हवी असेल त्यांनी पटकन आत्तापासून माझ्यासोबत तयारी करा, मी तुमच्यासोबत आहे. लवकर लवकर व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज टाका, पटकन तुम्हाला टीम आपली मदत करेल. आणि त्याच पद्धतीनं फिजिकलचा एक ऑनलाईन फिजिकलचा विषय आहे, एक शॉर्ट कोर्स आहे, म्हणजे 15 ते 20 दिवसांचा, अतिशय महत्त्वाचा, त्याच्यामध्ये 3-3 इव्हेंट सगळे कव्हर केले जाते, सगळे सगळे, आणि टेक्निकली विथ व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करणार आहे. सो लवकर लवकर आम्ही येतोय, तुम्ही पण या लवकर लवकर आणि आपल्याला सक्सेस मिळवून दाखवूयात. ज्या गोष्टी होत नाहीत त्या आपल्याला करून दाखवायच्या, त्याला तर यश म्हणतात.
ठीक आहे, तुम्हा सर्वांना पुणे कारागृहच्या ग्राउंडसाठी शुभेच्छा देतोय. लवकर लवकर पुणे कारागृहची जी लिंक आहे किंवा टेलिग्राम ग्रुप आहे त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पटकन जाऊन सगळ्यांनी लिंक जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला यश तुमच्या हातात आणून दाखवायचं काम आपण करणार आहोत. ठीक आहे, तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आता तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तोपर्यंत धन्यवाद.